चाळीस आणि सोन्याची बॅग धूम स्टाईलने सेकंदात लंपास. सांगली शहरातील गजबजलेल्या कर्मवीर चौकातील कर्मवीर पतसंस्थेच्या लॉकरमध्ये दागिने ठेवण्यात आलेल्या धनचंद्र भाऊराव सकळे, वय वर्ष पासष्ट, राहणार क्रांती क्लिनिक जवळ सांगली यांची तब्बल चाळीस दोन्ही असलेली बॅग चोरट्यांनी धूम स्टाईल पद्धतीने लांबवली. सकाळी सव्वा दहाच्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकाराने मोठी खळबळ माजली आहे. सकळे हे पाटबंधारे खात्यातील निवृत्त अधिकारी आहेत. ते कर्मवीर पतसंस्थेचे खातेदार आहेत. संस्थेत त्यांनी दागिने सुरक्षिततेसाठी लॉकर घेतला आहे. चार दिवसांपूर्वी लग्न कार्यामुळे त्यांनी दागिने घरात आणले होते. त्यानंतर दागिने परत लॉकरमध्ये ठेवण्यासाठी ते चालकाला घेऊन शुक्रवारी दहाच्या सुमारास घरातून बाहेर पडले. कर्मवीर पतसंस्थेच्या दारात चालकाने मोटार थांबवली. मोटारीचा दरवाजा उघडून सकळे खाली उतरले. तेवढ्यात मागून आलेल्या दुचाकीस्वाराने त्यांच्या हातातील बॅग हिसकावून घेतली व अवघ्या काही सेकंदात तो मोटारसायकलवरून शंभर फुटी रस्त्याकडे वेगाने निघून गेला. सकळे यांना थोडा वेळ काही समजले नाही. त्यानंतर त्यांनी आरडाओरडा केल्यामुळे परिसरातील नागरिक धावले. भर दिवसा चाळीस तोळे दागिन्यांची बॅग लंपास झाल्यामुळे त्यांना धक्का बसला. विश्रामबाग पोलिसांना हा प्रकार कळल्यानंतर उपअधीक्षक पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव आणि पथकाने घटनास्थळी येऊन माहिती घेतली. पतसंस्थेतील सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली तेव्हा एकटा चोरटा मोटारीच्या मागे येऊन बॅग लंपास केली. चोरट्याचा माग काढण्यासाठी पथके रवाना केले. स्थानिक अन्वेषण पथकानेही घटनास्थळी माहिती घेऊन पुढील तपास चालू केला आहे.
आता त्याला क्रॉस केला तो.
नाही नाही, आता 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 गाडी मिळतो.
बहुतेक तेच असेल.
होय काय?
तोच असेल.
फिरून येतो काय परत?
होय.
थांबा बघूया तोच आहे का.
तू तिकडे गेला.
पण त्यानं नाही तर हे उतरते.
ते म्हणजे कोणतरी ह्याच्याच वाट ओळखीच वाटते मला ते, म्हणजे एवढं क्विक मध्ये
बॅग बॅग तर आहे आता.
नाही नाही, सगळं प्लॅन आहे सोडा मॅडम.
प्लॅन आहे.
आता ती गाडी गेली.
टोटल.
त्या दुसरा आहे. हा, बाय.
प्लॅन आहे.
स्प्लेंडर.